बघा मित्रांनो, भारी काम झालेलं आहे. बघा मित्रांनो, आपल्याला पिलसा आलेला, पिलसा. याच्यासाठी आज आपण पाग मासेमारी करण्यासाठी आलो होतो. कडक साईज आहे पिलशाची, भारी काम. आपलं जेवाचं काम झालेलं आहे मित्रांनो, एकाच माशामध्ये आपलं जेवाचं काम झालंय. हा आहे, आहे. ओ my God, बघा मित्रांनो, एक नंबर काम. बघा मोठे मोठे वडे आल्या, साईज बघा काय आहे, एकाच पागेन दोन. साईज दाखवतो तुम्हाला. पहिला वर आहे आणि हा दुसरा वरा. बघा मित्रांनो, वड्यांची साईज किती मोठी आहे, माझ्या हातापेक्षा मोठा आहे. बघा, हातावरती ठेवला तर हात नाही दिसत, एवढा मोठा आहे. भारी वडे भेटल्यात. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण पाग मासेमारी करण्यासाठी जाणार आहोत. आपला लाल पाग घेऊन पाग मासेमारी करणार आहोत. मी आमच्या घराच्या खालीच आहे, बघा पाठीमागे आमचं घर आहे आणि आपण घराच्या थोडाच खाली पाग मासेमारी करणार आहोत. मित्रांनो, आज वारा पण भरपूर आहे आणि लाटा पण खूप आहेत आणि तरीसुद्धा आपण पाग मासेमारी करणार आहोत. मित्रांनो, बरेच लोक बोलत असतात की पाग कसा फेकतात ते दाखवा, तर आता एक तुम्हाला पाग फेकून दाखवतो मातीवरती, पाग कसा फेकतात ते दाखवतो. बघा, असा अर्धामध्ये पाग पकडायचा, अर्धा भाग आपल्या हातामध्ये असा पकडून घ्यायचा, त्याच्यानंतर एक थोडासा हिस्सा आपल्या कोपऱ्यावरती ठेवायचा आणि त्याच्यानंतर बघा असा हात वेगळा करायचा, अर्धा पाग आपल्या उजव्या हातात आणि अर्धा पाग आपल्या डाव्या हातात, आणि त्याच्यानंतर असा दोन वेळा असा मागे खेचायचा आणि तिसऱ्या वेळी पुढे फेकायचा. तर ही पद्धत आहे पाग फेकायची. आणि आता आपण लाटांमध्ये पाग फेकणार आहोत, खूप मजा येणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, तुम्हाला सुद्धा खूप आनंद येईल. चला मित्रांनो, चला आता आपण पाग फेकणार आहोत आणि बघूया पागामध्ये काय भेटते.
बघा मित्रांनो, भारी काम झालेलं आहे, एक नंबर. बघा मित्रांनो, आपल्याला पिलसा आलेला, पिलसा. याच्यासाठी आज आपण पाग मासेमारी करण्यासाठी आलो होतो. बघा मित्रांनो, पिलसा आलेला आहे. मारा नाही करत, पागामध्ये भरपूर मारा केला, पण आता तो जास्त उड्या पण नाही मारे. कडक साईज आहे पिलशाची. भारी काम, आपलं जेवायचं काम झालेलं आहे मित्रांनो. एकाच माशामध्ये आपलं जेवायचं काम झालंय. मारा नाही करे जास्त. बघा पिशवी भरलेली दिसायला लागली. 1 किलोची साईज आहे पिलशाची. भारी, त्याला चापून पकडला एकदम. आणि तिला गाठ मारली आहे आणि आता गळ्यामध्ये ठेवू. जबरदस्त.
बघा मित्रांनो, आणखीन एक आपल्याला पिलसा आलेला आहे, आपला दुसरा पिलसा, आणि हा पण चांगल्या मोठ्या साईजचा आहे. बघा याची पण साईज मस्त मोठी आहे. आतापर्यंत आपल्याला दोन भेटले आहेत पिलसे. एक तर कडक साईजचा आहे, बोनीलाच आपल्याला मोठा भेटला, आणि त्याच्यानंतर हा दुसरा, हा पण मस्त मोठा आहे. बघा आपलं जेवाचं काम झालेलं आहे भारी. आणि लाटा पण जबरदस्त येत आहेत, लाटा आपल्याला ढकलतात दगडावरती. तर ही मासेमारी करताना जरा सांभाळून, कारण पाग आपण पाण्यामध्ये फेकले ना की पागाच्या जवळ आपल्याला सुद्धा जावं लागतं. आणि लाटा बघा कशा येतात, सर्व फेसलतात दगड, एवढ्या लाटा आहेत. कारण आज वारा पण आहे आणि त्याच्यामुळे जरा लाटांचं प्रमाण वाढलेलं आहे. तरी आपण स्वतःची काळजी घेऊन आरामात मासेमारी करत आहोत. चला आता चला मित्रांनो, आता लाटामध्ये पाग फेकू. आयला समोर खोल पाण्याच्या आणि तिकडे जाऊन आता पाग फेकू डायरेक्ट लाटामध्ये. ते पाणी खूप खोल आहे.
हा आहे, आहे. वडा आहे, वडा. ओ my God, बघा मित्रांनो, एक नंबर काम. बघा मोठे मोठे वडे आले. साईज बघा काय आहे, एकाच पागेन दोन. साईज दाखवतो तुम्हाला. पहिला वडा आहे आणि हा दुसरा वडा. बघा मित्रांनो, वड्यांची साईज किती मोठी आहे. माझ्या हातापेक्षा मोठा आहे बघा. हातावरती ठेवला तर हात नाही दिसत, एवढा मोठा आहे. भारी वड्या भेटल्यात. आणि मित्रांनो, वड्या माशाचा काटा ना खूप विषारी असतो, त्याच्यामुळे त्याचे असे काटे उलटे घासायचे. बघा असे काटे घासून घ्या. काटे घासले ना की त्याचा काटा तुमच्या हाताला लागणार नाही, असं बघा. नाहीतर त्याच्या काट्याला जाम टोक असते, लगेच हातामध्ये घुसेल तुमच्या. आणि बघा आपलं मावरं भारी काम झालेलं आहे. आणि वडा बघा कसा मोठा आहे ते. याचे पण काटे घासून घ्यायचे. काटे असे उलटे घासले की त्याच्या टोका तुटून जातात. भारी वडा. चला याला पण ठेवू. आणि आज वारा जाम आहे, त्याच्यामुळे पाग मारायला पण जरा त्रास होते. पिशवी बघा किती भरली आपली आखी आहे ना, ती बघा कशी भरलेली आहे. पिलशाच एक जेवण होल. भारी काम.
ए काय आहे रे?
हे शिंगालेले बघा मित्रांनो, बघा पागामध्ये शिंगाले आले.
नाही आहे पूरा गंध गंध.
बघा मित्रांनो शिंगाली, आणि या शिंगालीला आपण पाण्यामध्ये सोडू पुन्हा. आपण पाग मारण्यासाठी आलो असता आता 1 तास पूर्ण झालेला आहे आणि आता आपण घरी जाणार आहोत. आज आपल्याला भेटलेले मावरं बघा, भारी काम झालेलं आहे. आपला लाल पाग मॅजिक पाग आणला होता आपण, कारण लाटांमध्ये मी हाच पाग वापरतो, मला चांगला वाटतो हा पाग. आणि बघा आता मासे आपण पलटी करणार आहोत, तुम्हाला दाखवतो मी बाहेर काढून. मोठे मोठे वडे भेटलेले आहेत दोन, बघा कसे मोठे मोठे वडे आहेत. आणि बघा पिलसा, हा पिलसा बघा मित्रांनो, 1 किलोचा पिलसा आहे, पिलसा भेटलेला आहे. त्याच्यानंतर हा मीडियम पिलसा आहे. वड्यांची साईज बघा भारी आहे. हे आपले आजचे मासे आहेत जे आपण पाग मासेमारीमध्ये पकडलेले आहेत. मस्त आपलं जेवायचं काम झालेलं आहे आणि आता आपण घरी सुद्धा जाणार आहोत.
आज वारा भरपूर होता मित्रांनो आणि पाग मासेमारीमध्ये खूप त्रास झाला, तरीसुद्धा पाग मासेमारी मला खूप आवडते. जरी वारा असला, लाट असले तरीसुद्धा मी त्याच्यामध्ये सुद्धा मजा करतो. तर मित्रांनो, तुम्हाला आजची ही पाग मासेमारी कशी वाटली, आजच्या लाटांमधून पाग फेकण्याचा तुम्हाला अनुभव कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.